आपण पाहत आहात Aapla Maharastra news.
AMRAVATI जिल्ह्यातील कानाकोपऱ्यातून उपचार घेण्यासाठी शेकडो रुग्ण जिल्हा सामान्य रुग्णालयात दाखल होतात. हे रुग्णालय जिल्ह्यातील सर्वात मोठं व प्रशस्त शासकीय रुग्णालय मानलं जातं. मात्र इथेच रुग्णांना मोठ्या प्रमाणात गैरसोयींचा सामना करावा लागत असल्याचे चित्र समोर येत आहे. आज पुन्हा एकदा विजेच्या लपंडावामुळे रुग्णालयातील सिटी स्कॅन विभाग व एक्स-रे विभाग पूर्णपणे ठप्प झाला. नवजात बाळाला सिटी स्कॅनसाठी घेऊन आलेल्या महिलेची अवस्था काळोखात ताटकळताना दिसली. भर दिवसा रुग्णालयाच्या महत्त्वाच्या विभागात विजेअभावी काळोख पसरला होता. ग्रामीण भागातून शेकडो किलोमीटरचा प्रवास करून आलेले अनेक गरीब रुग्ण सिटी स्कॅन व एक्स-रे सेवेशिवाय अडकल्याने प्रचंड अडचणीत सापडले. विशेष म्हणजे विभागात जनरेटर लावण्यात आलेले असतानाही विजेचा लपंडाव सुरूच राहिला. त्यामुळे रुग्ण व त्यांच्या नातेवाईकांमध्ये संतापाचं वातावरण निर्माण झालं आहे. याशिवाय एक्स-रे विभाग गेल्या काही दिवसांपासून बंद असल्याने रुग्णांची गैरसोय अधिकच वाढली आहे. प्रशासनाकडून याकडे दुर्लक्ष होत असल्याचा आरोपही नागरिकांनी केला आहे. बघत रहा Aapla Maharashtra, दिशा परिवर्तनाची. वैभव मुंदे.
नमस्कार, मी सविता विजय ठाकरे. मी जिल्हा सामान्य रुग्णालयात आली आहे आणि गेले 2 तासापासून इथे पूर्ण काळोखाचं साम्राज्य आहे. अक्षरशः एक्सरे मशीन बुधवारपासून बंद आहे. सिटी स्कॅन, सोनोग्राफी सगळ्या सगळ्या विभागात हा हलगर्जीपणा चालू आहे आणि लाईन नाही आहे. पेशंटला अतिशय त्रास होतो. AMRAVATI जिल्हा म्हटलं की मेळघाटपासनं सगळ्या जिल्ह्यातले पेशंट्स इथे येतात आणि त्यांना त्रास होतो आहे. आता सोनोग्राफीमध्ये जी गरोदर माता असेल ती 2 तासापासनं अंधारात गरमीत बसली आहे. तुम्ही इमॅजिन करा हे कसं काय होत असेल आणि काय होत असेल, या रुग्णांचे किती हाल आहेत. आणि ही लिफ्ट इतकी आहे जी परमनंट बंद आहे, इथे लिफ्ट आहेच नाही. मला सांगा, रुग्णांना 3-3 मजल्यावर जावं लागतं. तुमचं ब्लड आपण जे म्हणतो रक्त तपासणी केंद्रही वर आहे, सगळे बरेच युनिट्स वर आहेत, त्याला हे रुग्ण कसे जाणार आहेत? बरेच म्हातारे पेशंट्स येतात, महिला येतात, गरोदर महिला येतात, स्तनदा महिला येतात, त्यांनी कसं जायचं? हा लिफ्टचा प्रश्न आहे. आणि पुन्हा हे जिल्हा रुग्णालयात जोही काही हलगर्जीपणा चालू आहे, जोही काही इथे अव्यवस्थेचा प्रश्न चालू आहे, तो सगळ्या अधिकाऱ्यांनी हा लक्ष देऊन लवकरात लवकर सोडवावा हेच इथे आम्ही सांगतो. आणि पूर्ण रुग्णांची अगदी चांगल्या प्रकारे स्वच्छतेत आणि पूर्ण सोय व्हावी हेच सांगते.